ओम शांती. 3 एप्रिल 1994. या मुरलीचे नाव आहे संतुष्टतेचा आधार, संबंध, सम्पत्ति आणि तंदुरुस्ती. या मुरलीमध्ये बापदादा सांगतात, नेहमी आपल्या रुहानी बेहदच्या संपूर्ण अधिकाराच्या निश्चय आणि नशेत राहा. कधी वरदान आठवा तर कधी वरसेमध्ये मिळालेले खजाने आठवा, कारण जशी स्मृती तशी स्थिती राहते. आज विज्ञानाच्या शक्तीचा प्रभाव आहे, पण तीही शांतीच्या शक्तीतूनच निघाली ना. आज दिलाराम बाप आपल्या नेहमी संतुष्ट राहणाऱ्या संतुष्ट मणींना पाहत आहेत. रुहानी मणींची चमक पूर्ण दरबाराला चमकवत आहे. या संगमयुगात विशेष बापदादांची देण संतुष्टता आहे. परिस्थिती कितीही बदलली तरी संतुष्टताची स्थितीला परिस्थिती बदलवू शकत नाही. स्वसंतुष्टताची स्थिती नेहमी प्रगतिशील आहे. मायाचा वा प्रकृतीचा हा एक शो आहे, ज्याला साक्षी स्थितीने नेहमी संतुष्टतेच्या स्वरूपाने पाहत राहा. प्राप्तीमध्ये विशेष संबंध आणि सम्पत्ति आवश्यक आहे. संबंधातही सगळे पाहिजे आणि अविनाशी पाहिजे. हा एकच वर्तमान संगमयुग आहे ज्यामध्ये सर्व अविनाशी संबंध एका बापाशी अनुभव करू शकता. बापदादा म्हणतात, नेहमी आपल्या रुहानी बेहदच्या संपूर्ण अधिकाराच्या निश्चय आणि नशेमध्ये राहा. स्थूल संपत्तीबरोबरच जर गुणांची, सर्व शक्तींची संपत्ती आणि श्रेष्ठ संपन्न ज्ञानाची संपत्ती नाही तर नेहमीसाठी संतुष्ट राहू शकत नाही. संबंध, सम्पत्ति आणि आरोग्य. आत्मा तर निरोगी आहे ना? आत्मा नेहमी शक्तिशाली आहे. वेळेप्रमाणे वरदान कामात लावल्याने वरदान कायम राहतात. वरदान अविनाशी बापाचे आहे.
पण त्यापासून फळं किती निघतात हे मुलांच्याच हातात आहे. नेहमी नेहमी स्मृतिरूपी पाणी द्या. वरदानाच्या स्वरूपमध्ये स्थित होण्याची धूप द्या. मग पहा, वरदान नेहमी फळ देईन. आपल्याला जे अधिकार प्राप्त झाले ते नेहमी स्मृतीमध्ये आणा. स्मृतीने समर्थी येते. कधी वरदान आठवा तर कधी वरसेमध्ये मिळालेले खजाने आठवा. कारण जशी स्मृती तशी स्थिती असते. माझेपण आले की काळजी, जबाबदारी. जबाबदारी आहे तर बेहदची आहे, हदची नाही, विश्वाची आहे. एक आहे हिऱ्यासारखे जीवन आणि दुसरे आहे ड्रामाचे हिरो ॲक्टर बनले, डबल हिरो बनले. वाह माझे श्रेष्ठ भाग्य. मी श्रेष्ठ आत्मा आहे हे कधीच विसरू नका. शांतीची शक्ती सर्वश्रेष्ठ शक्ती आहे, कारण सर्व शक्ती या शांतीच्या शक्तीपासूनच निघतात. आज विज्ञानाच्या शक्तीचा प्रभाव आहे, पण तीही शांतीच्या शक्तीतूनच निघाली ना. शांतीच्या शक्तीने जे वाटेल ते करू शकता, असंभवला संभव करू शकता. लोक म्हणतात ईश्वराची प्राप्ती खूप कठीण आहे आणि मुलं म्हणतात पा लिया. मधुबनवाले भट्टी करतात, शक्तिशाली तपस्या करतात आणि सगळीकडे व्हायब्रेशन पसरतात. सगळ्या आत्म्यांच्या शुभ भावनेचा मधुबन निवासींना खूप सहयोग आहे. ओम शांती.